मे माळशेज घाटात भीषण अपघात झालाय. माळशेज घाट फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या वाहनानं मुरबाड तालुक्यातील आवले गावातील तरुणांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झाले. आवले गावातील ग्रामस्थांना याची माहिती मिळताच गावकऱ्यांनी मुरबाड माळशेज महामार्ग रोखून धरला. मात्र पोलिसांनी पर्यटकांना आपल्या ताब्यात ठेवल्यानं गावकरी आणि पोलिसांमध्ये राडा झाला, त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली. कारच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला आणि गावकरी संतप्त झाले. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी फैयाज शेख आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेले आहेत. फैयाज, गावकरी संतप्त झालेले आहेत, सद्यस्थिती काय आहे? पर्यटकांना सुरक्षित ठिकाणी नेलंय का?
हो, पर्यटकांना पोलिसांनी सुरक्षित ठिकाणी नेलेले आहेत. हे पर्यटक मुंबईहून माळशेज घाटात फिरायला आले होते आणि संध्याकाळच्या सुमारास परतीला असताना मुरबाड तालुक्यातील आवले गाव आवले गावाजवळ एका दुचाकीला धडक दिल्याने एकाचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाल्याने हीच माहिती गावकऱ्यांना मिळाल्यानंतर संतप्त गावकऱ्यांनी महामार्ग रोखले होते.
हम्म
त्याच वेळेस पोलिसांनी हे पर्यटकांना आपल्या स्वतःच्या पोलिसांच्या गाडीत घेऊन आणि टोकरवाडा ह्या पोलीस स्टेशनमध्ये सुरक्षित घेऊन गेले आहेत.
हम्म फै फैयाज, एकाचा मृत्यू एकाचा मृत्यू झालाय, ती व्यक्ती कोण आहे?
ती आवले गावातील एक तरुण आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे.
फैयाज, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. माळशेज घाटातील आपण हे दृश्य बघतोय, एका स्थानिक तरुणाचा मृत्यू झाला आणि गावकरी संतप्त झाले, त्यांनी महामार्ग रोखून धरला. शिवाय या पर्यटकांना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी त्यांनी लावून धरली. मात्र पोलिसांनी आता पर्यटकांना सुरक्षित स्थळी नेलं.